चालू झालंय का? जय महाराष्ट्र. कशा आहेत तुम्ही? मजेत का? केलंय आता व्हिडिओ चालू. स्वयंपाक भाजी झाली, भाकरी चालू आहे आता.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, it's Jai Maharashtra.
त्रिशाला न्या पहिले, नंतर इथं अर्ध्यात बसा मग.
म्हणली.
बरोबर आहे का नाही? नवा स्टँड आहे का रोहन? जुनाच. तो स्टँड कोणीतरी चोरला बघ.
काय माहित.
स्टँडच काय? ए चल तरी चल. चल की.
उचलून न्या की त्याला.
आपण चल. चल आपण. आता आलो आपण.
काम पण उरकत नाही. आज उठायला पण उशीर झाला, त्यामुळं स्वयंपाक पण लेट होईल आज. त्रिशा पण एक तासभर रडत असते उठल्या उठल्या.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
त्रिशा पण म्हणाली जय महाराष्ट्र.
लाली पिळी बंगडी न पेरू पेटिया तू पेरी मारा रसिया.
त्यांचा बघा त्यांचा कालवा.
सरितन बारीक लये नाचा छोरी तेरी मार नये आगरा रो घागरा.
रोहन, त्रिशाचे कपड्यावर असल त्यांना दे. काही व्हिडिओ बनवायला पण त्रास नसतोय, पण बोलायला काय नाही, पण कामातच तिथं पण काम, इथं पण घराचं काम, बसायला टाईमच नाही. 4 दिवस करायचं हाय तोपर्यंत काम करायचं, नसल्यावर मग घरीच. हा एक मुकादमी ती घेते त्रिशाला जवळ घेऊन, मग ती घेतल्यावर टेन्शन नसते. दुसरीकडं कसं कोथिंबीरला गेल्यावर चिखलात सोडून तिची फजितीच होणार की, त्यामुळं दुसऱ्या कामाला जात नाही. कोथिंबीरचं पण काम सोपंच असते, पण त्रिशाची फजिती होती की पाणी पावसाचं, त्यामुळे त्यांना जात ना. इकडं चालला आता फॅरेस्टमध्ये. आता जाईल तिथं 5-6 दिवस, नंतर असल्यावरच जाता येईल, नसल्यावर काय नाही मग घरीच.
कॅमेराकडे काय माझं लक्षच नाही, भाकरीकडं जाया. तोंड तर बंद करा. घरी पण कालवा आणि कामाला गेल्यावर तिथं पण कालवा. माझं तर एवढं डोकं चिडून जातंय का नाही काय सांगायचं. पण मजबुरी आली म्हणून गप्प बसायची बारी आली. एवढा कालवा असतंय त्यांचं, एवढा कालवा की सहनच होत नाही मला ते एवढा कालवा. काय पण उगच्या उगच कालवा, हसायचं बोलायचं, हसू बापडी बोलू बापडी, पण काय पण विषय त्यात निघालं की दाताडाच काढायचं, कसला पण आवाज काढायचा आणि कसं पण बोलायचं, तेवढं त्यांना भान नसतं. माझ्या बहिणीला चिडवायचं बदल काय नाही, पण ती कसं आहे फट म्हणा बोलून टाकते ती. राग येऊ बापडी तर काय येऊ बापडी, फट म्हणा बोलून टाकते ती. फट म्हणा बोलल्यावर मग राग यायचं, तुझी बहीण तसं बोलली असं बोलली. त्याच्यापेक्षा मी म्हणते त्यांना बोलतच जाऊ नका त्यांना जास्त, फट म्हणा बोलून टाकते तोंडावरती. किती म्हणलं तरी तोंड त्यांचा मन नसतो, बोलणार ते बोलणार. कामाला जातो आपण, कामच करावं लागतं. तिथं काय आपण आपल्याला बसून देणार आहे ते. माझं तर आज पोटातच दुखायलं, सकाळ सकाळ उठल्यापासून पोटात दुखायलं माझं, हात पण दुखायले पोटात पण दुखायले. मला घरचं काम करावंच लागतं, मेलं तरी कामच करावं लागतं. माझ्याशी दुसरं कोण करणार नाही. अरे बापरे, किती एक पाटल्याभर भाकरी झाली हो का एवढी, अजून भाजी पण झाली. तिच्यासाठी तर रवा रोजच करावा लागतो.
आज शेवाळ्याच बनवून नेणार आहे त्याच्यासाठी गोड. रवा करायला टाईमच नाही. बोलत बोलत व्हिडिओ बनवत बनवत झाल्या भाकऱ्या 2-3 राहिल्या. व्हिडिओ पण बनवायचा, भाकरी पण बनवायचा, काम पण करायचा. असं मग विचार येतात डोक्यात की असं बोलावं तसं बोलावं, व्हिडिओ चालू केला गेला डोक्यात ना ते. मग बनवावा. ती जाऊ एक म्हणते बरं मी तुम्हाला, ती एक लई भारी बोलते व्हिडिओमध्ये पण. आणि त्यांची पोरगी पण असे मोबाईल ती लई भारी धरते पण. ती काल ती मुकादमीला म्हणलं मी, अगं मोबाईल तर मला व्हिडिओ बनवायचा दिला त्याच्याजवळ. आज पण त्याला तसंच म्हणणार, तोपर्यंत मी तुमच्याजवळ कामाला आहे तोपर्यंत मोबाईल तुम्हीच धरत जावा, भारी व्हिडिओ बनवता. मग काल भारी धरलेली होती पण ती मराठी बंजारा गाणं ती सोडला नाही वाटतंय आज. आज सोडायला लावते त्यांना दुपारच्याला. तुमची पण कमेंट खूप भारी भारी येतात, खूप भारी भारी. मला ते रोहन आर्यन ना मम्मी खूप भारी भारी कमेंट येतात, वाचून बघ म्हणले, तू वाचून दाखव की मग. खूप भाऱ्या भाऱ्या कमेंट आल्या. मम्मी तुमच्या भाकरीला पण खूप भाऱ्या कमेंट येतात ग मम्मी, तसं म्हणताय आर्यन. तसं सपोर्ट राहू द्या माझ्यावर तुमचं. काय चुकलं असेल तर माफ करत जावा, बहिणीसारखं समजून घेत जा. झाल्या भाकरी, एकच राहिल्या. तुमचा सपोर्ट तर भारी चाललाय मला.
असं लक्ष राहू द्या माझ्याकडं कायम तुमचा आशीर्वाद माझ्यावर असू द्या. लई मोठा व्हिडिओ झाला काय. रोहन थांबलाच नाही, आज गेला निघून. रोहन म्हणतोय मम्मी मोठा व्हिडिओ बनवत जाऊ नको ग, टाकायला खूप त्रास होतो. व्हिडिओ इथंच स्टॉप करते आता. मोठा व्हिडिओ झाल्यावर पण टाकायला हे होतंय. कामावर पण बनवायचं. आता व्हिडिओमध्ये बाय एवढंच विषय.